आता हे एक्सपोर्ट केलेला माल त्या तुम्ही ज्या कंपनीला दिला त्यांनी कुठं विकला मग पुढं?
ते पाटील फ्रूट सप्लायर म्हणून नाही का करमाळ्याचे आहेत, त्यांनी दुबईसाठी नाही का आपला माल नेलेला आहे.
हं, हं, हं.
एकूण 40 टन माल गेला आत्तापर्यंत.
ओके, म्हणजे तुमच्या पुण्यातील जी केळी आहे दुबईमधले लोक खात आहेत.
हो.
बरं, आता शेती खरंच परवडते का? जे तरुण आहेत त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
शेती जर स्वतः कष्ट करायची तयारी ठेवली आणि आधुनिक पद्धतीने म्हणजे ठरवलं नाही का जगाच्या हिशोबाने चाललं, आधुनिक पद्धतीने पारंपरिक पद्धत सोडून जर दिली तर शेतीसारखं उत्पन्न कशातच नाही.
हं, हं.
नोकरीपेक्षा शेती कधी पण भारी.
आधुनिक पद्धतीने शेती केली तर परवडते आणि चांगली आहे.
हो. हो.
तर आता तुम्ही शेतीतून साधारणपणे आता तुम्हाला 30-28 एकर तुम्हाला 26 एकर तुम्हाला क्षेत्र आहे, तर या क्षेत्रामधून तुम्ही किती वर्षाला नफा किती कमवता?
26 एकर. हां. तसं सांगणं कठीण आहे का माहिती आहे, कधी कधी केळीचे आता गेल्या वर्षी कांद्याला बाजार होता, कांद्याचे पैसे जास्त झाले.
हं, हं, हं,
ऊस पण आहे, ऊसाचे पैसे समजा आपलं भांडवल म्हणून लागतं, पण माझ्या हिशोबाने एक 50-60 लाख रुपये आमचे शिल्लक राहतात खर्च वर्षाला.
हं, हं. वर्षाला.